तुम्हीही अशी फुले देवाला वाहता का? चुकूनही अशी फुले देवांना अर्पण करू नका. तुमची देवपूजा अपूर्णच राहील आणि घराला दोष लागेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरी देवघर हे असतेच आणि आपण अगदी मनोभावे व श्रद्धेने आपली दररोजची देवपूजा करीत असतो. आपल्याकडे देवघरांमध्ये विविध प्रकारच्या देवीच्या मूर्त्या, फोटोज असतात. त्यांची आपण पूजा दररोज करीत असतो आणि ही पूजा करीत असताना मित्रांनो, आपण आपल्या देवी देवतांना फुले वाहत असतो. फुले वाहिल्याने आपणाला पूजेचे फळ मिळत असते. परंतु मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार फुले वाहताना त्या काही नियम सांगितले आहेत. कोणी याला अंधश्रद्धा मानतात, परंतु मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण ज्यावेळेस देवाला फुले वाहतो त्यावेळेस काही नियम जर आपण पाळले नाही तर त्याचा वाईट परिणाम आपल्या जीवनावर होऊ शकतो. तर मित्रांनो, हे नियम नेमके कोणते आहेत याविषयीची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण देवाला फुले वाहत असताना फुलांच्या कळ्या कधीच व्हायच्या नाही किंवा मातीत पडलेली सुकलेली फुले कधीही देवाला अर्पण करायची नाहीत. दुसऱ्यांना विचारून न आणता आणलेली, वास घेतलेली तसेच आपल्या शरीराचा घाम हा फुलांना लागलेली अशी फुले आपण देवाला अर्पण करणे हे अपवित्र मानले जाते. तसेच अपवित्र जागी असलेल्या झाडांची फुले कधीही आपण पूजेसाठी आणायची नाही किंवा डाव्या हाताने देखील आपण फुले आणायची नाहीत. आपण उजव्या हाताने आणलेली आणि उजव्या हातानेच आपल्याला ही फुले देवांना अर्पण करायची आहेत. तसेच मित्रांनो, डाव्या हाताने कधीच फुले आणू नये, हे शास्त्राप्रमाणे अपवित्र मानले गेलेले आहे. तसेच मित्रांनो, काही विशिष्ट देवतांना विशिष्ट फुलेही अर्पण करायची आहेत आणि काही फुले वर्ज्य मानली गेलेली आहेत. जसे श्रीहरी विष्णूंना तुळशीचे पान आणि कमळ अतिशय प्रिय आहे. काही अशी विशिष्ट फुले असतात ती चुकूनसुद्धा विशिष्ट देवीदेवतांना वाहू नये.
जसे की भगवान श्रीहरी विष्णूला धोत्रा, गोकर्ण, कोरांटी, कुडा, बेलाचे पान चुकूनसुद्धा वाहू नये. पण भगवान विष्णूला तुळशीचे पान आणि कमळाचे फूल अतिप्रिय आहे. भगवान महादेवाला बेलाचे पान, काम, पांढरी सुगंधित फुले अर्पण करावीत. तर तुळस, मका, मालती, कुंद इत्यादी फुले चुकूनसुद्धा अर्पण करू नयेत. मित्रांनो, अशा प्रकारे अशा प्रत्येक देवाला काही फुले वर्ज्य मानली गेलेली आहेत. तर मित्रांनो, आपण देवपूजा झाल्यानंतर फुले देवांना अर्पण करीत असतो, त्यावेळेस फुलांचे देठ देवाकडे असावेत. तसेच जर तुम्ही गणपती मंदिरात जात असाल तर गणपतीला जास्वंद, शमीपत्रे, गुलाब, दुर्वा हे सर्व अर्पण करावे. तसेच देवीची पूजा करताना लाल रंगाची फुले शक्यतो अर्पण करावीत. त्याचसोबत देवीची ओटी अवश्य भरावी. ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. फुले कशी व्हावी याबद्दल सुद्धा काही महत्त्वाच्या बाबी अवश्य समजून घेऊ. अशा पद्धतीने आपण ही फुले व्हायची आहेत. तसेच ज्यावेळेस आपण बेलपत्र अर्पण करीत असतो तेव्हा ते बेलपत्र पालथे घालायचे आहे. तसेच ज्यावेळेस आपण दुर्वा अर्पण करीत असतो त्यावेळेस त्याच्या शेंडी आपल्याकडे ठेवून व्हायच्या आहेत. अशा पद्धतीने अर्पण करायचे आहेत. मित्रांनो, ज्यावेळेस आपण फुले वाहत असतो त्यावेळेस आपण ज्या देवी देवतांना फुले अर्पण करीत असतो त्या देवतेचे नाव घेऊन शेवटी नम म्हणायचे आहे. जसे की ओम वैष्णवे नम, ओम गणेशाय नम अशा प्रकारे आपण म्हणायचे आहे. तसेच मित्रांनो, आपण ज्यावेळेस बेलपत्र अर्पण करीत असतो त्यावेळेस हे बेलपत्र कधीही पाण्याने धुवून अर्पण करायचे नाही, ते कोरडेच आपल्याला देवांना अर्पण करायचे आहे. हे बेलपत्र जे आहे त्याची पाने फाटलेली नसावी किंवा एखादी जाळी त्या पानावर अजिबात नसावी. फुले अर्पण करीत असताना आपण उजव्या हाताने करायचे आहे, म्हणजेच उजव्या हाताचे मधले बोट आणि अनामिका, अनामिका म्हणजेच करंगळीच्या बाजूचे बोट, ते म्हणजे उजव्या हातातील मधले बोट, अनामिका आणि अंगठा यांचा वापर करून आपणाला देवांना फुले व्हायचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आपल्या घरातील देवपूजा करीत असताना अशा प्रकारे जर फुले देवांना अर्पण केली तर देवी देवता आपल्यावर प्रसन्न होतील आणि देवी देवतांचा कृपा आशीर्वाद आपल्याला तसेच आपल्या कुटुंबियांना मिळत राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडली, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ इतरांमध्ये शेअर करा आणि चॅनेलवर जर का नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.